कालच्या व्हिडिओला भरपूर जणांनी बोललेलं आहे की स्वरा खूप समजूतदार आहे. हो, ती आहेच समजूतदार आहे. आणि ती गेल्यामुळे ना अख्खं घर सुनं सुनं झालेलं आहे, करमत नाही आहे, अक्षरशः कोणासोबत बोलावंसं पण वाटत नाही आहे. स्वराज, तुला दीदीची आठवण येते का पिल्लू? आ आणायचं का दीदीला? कुठे गेली बाळा दीदी?
दीदी हॉस्टेलला गेली.
तुला पण जायचं का हॉस्टेलला? तर स्वराज तर अक्षरशः दिवसभर म्हणत होता, दीदी कुठे आहे, दीदीला हॉस्टेलला टाकलं का मम्मा, मलासुद्धा हॉस्टेलला टाकून द्या, असं तसं तो भरपूर बोलत होता. आणि इथं तो खेळत होता. आणि माझा तर संपूर्ण दिवस रडण्यात आणि ती गेल्यानंतर तिचे कपडे व्यवस्थित ठेवा, तिच्या वस्तू व्यवस्थित ठेवा, यातच गेलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
मग केस बरोबर कर.
तू घेत जा ना माझ असेच केसईत मेसईत. पदवीला गमून राहिला का स्वरा गेली तर?
गमून आला काय रे? तू तर भेटलाही नाही तिले.
आठवण येते का तुला स्वराची?
शांत झालं निरा पुरं घर, नाही तर सकाळपासून काय बा कल्ला न हल्ला.
बिस्किट घेऊ काय, डंक करू काय?
पहिले तर टीव्हीचं रिमोटच पाहिजे तिला उठल्याबरोबर. आता गमून तर नाही आलं, पण काय करतं आता 2 महिन्यानं.
चष्म्याचाही दंड दिला बिचारी, लवड्या लवड्या तोंड धुतो म्हटलं.
आता मोबाईल त्या कसा आठवणीनं पर्समध्ये टाकला, चष्मा टाकायचा होता.
हो ना, म्हटलं दांडी मांडी हे होईन त्याची, टाक्याला बोलला असताना त्या झाडाखालीच राहिला तो.
पण दिली येताच नाही येत ना गेटच्या बाहेर. तर रात्रीला उशिरा आलो आम्ही आणि झोपून गेलो. आता स्वराज पण शाळेत गेलेला आहे. आता मी घेतो चहा आणि मग करतो कामं. Hello friends, welcome back to my channel. तर आम्हाला तर आता घरात करमत तर नाही आहे, कारण आमच्या मॅडम गेलेले आहेत, परंतु काय करणार आहे, करमावं लागणार आहे. हे बघा बरं, गावाहून आल्यावर फुलं बघा किती छान आले. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर स्वराला आम्ही रात्री खूप उशिरापर्यंत पोहोचून दिल्यानंतर घरी आलो. सकाळी उठल्यानंतर मला बरं नसल्यामुळे सध्या आईच घरचे सर्व कामं वगैरे करत आहे. तर आईने मला चहा वगैरे करून दिला. गणेशजी फ्रेश वगैरे झाले, ते गेलेले आहे त्यांच्या शॉपवर. आणि इथं आईने तुम्ही बघू शकता, आम्ही गावाला गेलो होतो ना, ते संपूर्ण कपडे वगैरे वॉश करून ठेवलेले आहेत, पाणी लावून दिलेलं आहे. आणि हा आहे आईचा छोटासा बगीचा. तर आई इथं झाडांना पाणी वगैरे घालत आहे. आणि गावावर आल्यावर ना कंडिशन खूप खराब होते. एक तर स्वराचंच विचार माझ्या डोक्यात फिरत होता. परंतु तिच्यासाठी मला आता माझ्या स्वतःची काळजी घ्यायची आणि छान राहायचं आहे. आणि 8 ते 10 दिवस झाले माझ्या घराची क्लिनिंग मी केलीच नव्हती. तर तुम्ही बघू शकता, संपूर्ण किचनमध्ये एवढा गळाठा झालेला होता, खूप गळाठा झालेला होता. आता स्वरा काय बिचारी जेवढं करता येत होतं ना तेवढं करत होती. माझ्या घरात मला तर असं वाटतच नाही मी माझ्याच घरात आहे. आता आवरते मी पटापट. पाणी लावून दिलेलं आहे गरम सगळ्यात अगोदर, कारण 2 दिवस घरी नव्हती, गणेशजीने स्वयंपाक वगैरे केला होता, तर त्याच्यामुळे सर्व बेसिंगमध्ये वास येत आहे खरकटं वगैरे. तर आता मस्त गरम पाण्याने धुते बेसिंग वगैरे. तर चला कंटिन्यू बनून राहा व्हिडिओमध्ये. तरी ना मॅडम आमच्या किती बॅग पॅक करून दिली तरी काही ना काही विसरतेच. आता यावेळेस हा सेलो टेप आणि हा मार्को पेन काहीतरी काम असतात त्यांना, विसरले. आदल्याच दिवशी आणून मागितला तिला, 10-10 म्हटलं होतं बॅगमध्ये टाकून दे. आता कॉलिंग झाली, मम्मा माझा सेलो टेप घरी राहिला. किती आवरावं लागते मुलींचं. ठेवून देते व्यवस्थित, आल्याबरोबर मागणार मला ती. तर तिने ना जाताना तिच्यासाठी काही वस्तू आणल्या होत्या आणि ती घरी विसरली. हा ब्लॅकबोर्ड बोलावलेला आहे स्वराजसाठी, जेणेकरून त्याला ABCD वगैरे लिहिता येते, रेषा वगैरे पाडता येते. तर स्वरा बोलत होती, मम्मा त्याच्या हातात खडू द्यायचा आणि त्याला या ब्लॅकबोर्डवर काही पण काढू द्यायचं, जेणेकरून त्याला ABCD रेषा आडव्या, उभ्या, तिरप्या, गोल जशा म्हटल्या तशा रेषा ओढता येतील. त्याच्यामुळे तो त्याच्यासाठी ब्लॅकबोर्ड बोलावलेला आहे आणि लावून दिलेला आहे. तर आता भरपूर दिवस झाले घराची क्लिनिंग काही मी करत नव्हती आणि खरंच मी आजारी असताना ना माझ्या आईने मला भरपूर सपोर्ट केला. म्हणजे अख्खं घराचं क्लिनिंग करणे, खालचं घराचं काम करणे, वरच्या घरचं काम करणे, स्वराजचा टिफिन करणे, स्वराजला शाळेत पाठवणे, स्वराला जे पाहिजे ते करून देणे आणि संध्याकाळी स्वयंपाक करणे, हे सर्व काम माझी आई करत असते. आणि खरंच दुःखात आपल्याला आपली आईच कामात पडते, बाकी कोणीही कामात पडू शकतच नाही. आणि हा फायदा आहे माझा माहेरी असण्याचा कधीकधी. तर मग आज मला बरं वाटत होतं, आई बोलत होती बरं वाटत नसेल तर आराम कर, मी करते. मी म्हटलं नाही, मी आज मला बरं वाटत आहे, मी करते. एक तर आम्ही 2-3 दिवस घरी नव्हतो, त्याच्यामुळे गणेशजीने खिचडी वगैरे असं केलं की कसं तिथंच खरकटं टाकून देत होते. आपण लेडीज कसं आहे, खरकटं वगैरे सर्व व्यवस्थित फेकून देतो, बेसिंग वॉश करून ठेवतो, परंतु पुरुष तसं काहीच करत नाही. तर इथं बेसिंगमध्ये खूप घाण प्रकारचा वास येत होता, तर मी हीटर लावून दिलेला आहे आणि लॅट्रिन बाथरूममध्ये सुद्धा डेटॉल कडक पाणी फेकून दिलेलं आहे आणि वॉश केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं बेसिंगमध्ये पण सर्व भांडी वगैरे स्वच्छ करून घेतली, गॅस कट्टा स्वच्छ करून घेतला आणि त्याच्यानंतर बेसिंगसुद्धा मी स्वच्छ वॉश करून घेतले आणि त्याच्यानंतर गरम पाणी त्याच्यामध्ये डेटॉल टाकलं आणि हे डेटॉलचं पाणी मी बेसिंगमध्ये सोडलं. त्याच्यामुळे जो घाण प्रकारचा वास वगैरे आहे ना तो कायमस्वरूपाचा निघून जाईल. तर आता माझं किचन बघू शकता तुम्ही, क्लीन झालेलं आहे. हॉलसुद्धा एकदम क्लीन झालेला आहे. आणि स्वराजला मी इथं दिलेला आहे खडू आणि तो काढत आहे अननसाचा अ, A for Apple. आणि हे त्याचे आहेत छोटे छोटे स्टुडंट, म्हणजे डॉगी आहे, टेडी आहे, डॉल आहे, मंकी आहे, चिंकू, पिंकी, हनी, पुन्नी असे तो त्यांना नावं देत असतो आणि त्यांना बोलतो की चला बोला, अननसाचा बोला, A for Apple बोला. मी त्याला सांगत असते की हे तुझे स्टुडंट आहे आणि यांना तू शिकव, आणि मग बरोबर त्या पद्धतीने ना स्वराज त्यांना शिकवतं. तर हे आहे A for Apple, अननसाचा अ. कसं वहीवर डायरेक्ट काढताना येत, तर मी त्याची प्रॅक्टिस अशा पद्धतीने घेत असते. स्वराज,
काय?
तुला दीदीची आठवण येते का पिल्लू? आ आणायचं का दीदीला?
आणि
कुठे गेली बाळा दीदी?
दीदी हॉस्टेलला गेली.
तुला पण जायचं का हॉस्टेलला?
हा, मला जायचं हॉस्टेलला.
तुला पण जायचं?
हो.
तू राहशील का माझ्याशिवाय?
नाही नाही.
नाही येत नाही. चिंटू कुठे गेला? चिंटू, चिंटू कुठे आहे?
चिंटू. हा चिंटू.
चिंटू.
हा.
एलिफंट कुठे आहे?
एलिफंट.
हे एलिफंट इकडं आहे ना बाळा, हे एलिफंट इकडं आहे, मंकी इकडं आहे.
पेंट. हे एलिफंट.
मँगो.
मँगो नाही आहे.
मंक एलिफंट तो हां.
मँगो. गेली मम्मा.
हो ना, लाईन गेली, आता झोपत होतो आपण थोड्या वेळ.
नाही, आई येते आता.
हा येते.
आता
तर आता सर्व कामं आटोपलेली आहे, तुम्ही बघू शकता. फक्त पूजा नाही केली, बाकी हे सर्व आटोपलेलं आहे. आणि हा स्वराजचा टिफिन वगैरे. तर कितीतरी दिवसांनी आज मस्त म्हणजे अशी फ्रेश झाली, नाहीतर हातपाय वगैरे धुणंच चालू होते. डॉक्टर नाही बोलले होते, ताप वगैरे येत होता. आणि आता स्वरा पण गेली, तर नेहमीप्रमाणेच म्हणजे आधी कसा खूप त्रास झाला होता पहिल्यांदा स्वरा गेली होती तर, परंतु यावेळेस तेवढा त्रास होत नाही आहे, कारण आपलं पण मन आता मान्य झालेलं आहे की ती तिथंच राहणार आहे आणि ती पण ॲडजस्ट झालेली आहे. तर आता मी सर्व आज म्हणजे कितीतरी दिवसांनी पूर्ण घराचं क्लिनिंग केलं. अक्षरशः मला बेसिंगमधून वास येत होता. सर्व ठिकाणी कडक पाणी करून डेटॉल वगैरे टाकलं, बाथरूम, लॅट्रिन, बेसिंग वगैरे सर्व सर्व कामं आटोपलेली आहे. इकडे रे बाळा, जाऊ नको. फायनली थोड्या वेळ आता मी झोपून राहते. ओके हां.
मम्मा.
तर स्वराजला घेऊन मी थोड्या वेळ आराम वगैरे केला. स्वयंपाक आईनेच केला होता, मी फक्त क्लिनिंग वगैरे आटोपली. नंतर आम्ही खाली जाऊन जेवण वगैरे केलं स्वराजने आणि मी, आणि त्याच्यानंतर मी आराम केला. आराम केल्यानंतर मी झोपेतून उठली तर स्वराजला एवढी खेळणी पाहिजे, म्हणजे तो काढूनच ठेवतो. मग मी या पोतडीत भरून ठेवत असते. आता याच्यात मी हे भरून ठेवलेले आहे. स्वराज उठलेला आहे आणि खाली गेलेला आहे. आता हे मी सर्व भरून ठेवते, नंतर हे सर्व आवरून ठेवते. नंतर संध्याकाळचं क्लिनिंग आटोपलं, देवाजवळ दिवा लावला, मी फ्रेश झाली, स्वराजला फ्रेश करून दिलं, त्याला दूध दिलं. अभ्यास करायचा. अरे पेन्सिल कुठे आहे तुझी?
ती सगळ्यांना घेतली.
कोण घेतली तुझी पेन्सिल?
नाही घेतली, मॅम घेते.
मॅडमनं पेन्सिल घेतली?
मॅम पेन्सिल घेतले.
ओ my God.
मग आता
त्यानं नाही लिहायचं, पेन्सिल देते मी तुला दुसरी, थांब. हे काय बेटा?
अनुचा अ.
अननसाचा अ.
हा.
ओके. हा अबसेंट अबसेंट होता ना तू, त्या दिवसचा सुद्धा होमवर्क दिला टीचरनी. हे बघ, आता आपल्याला 4 पेजेस होमवर्क करायचा आहे आता.
आता एक.
हां, आपण आता करू. हां, थांब. आणि त्याच्यानंतर मग आईने केला संध्याकाळचा स्वयंपाक आमच्यासाठी आणि मी इथं घेत आहे स्वराजचा अभ्यास. तर स्वराजला अजून व्यवस्थित लिहिता येत नाही, तर त्याच्यामुळे त्याचा हात पकडून त्याचा अभ्यास घ्यावा लागतो. तर अशा पद्धतीने आजचा माझा दिवस गेला. करमत तर नाही, पण करमावं लागणारच आहे आणि त्याच्यानंतर स्वतःकडे लक्ष पण द्यावं लागणार आहे. आणि मी 100% यावेळेस स्वतःकडे लक्ष देणार आहे, कारण मला माझ्या फॅमिलीकडे जास्त महत्त्व द्यायचं आहे. कारण आता मी बघितलं की माझं दुखत होतं, तर माझ्या आईला, माझ्या मुलांना, माझ्या नवऱ्याला जेवढा त्रास झाला ना, तेवढा कोणालाच झाला नाही. Okay, thank you so much video पाहण्यासाठी. Bye bye.